ओय! ते रे. मावशी काय ना, खाली पॅन्ट घातली, वरती शर्ट घातला.
तो का नागळा राहील तुम्ही. ए, ए, चोत्या, ए, चोत्या एवढा म्हणतो का?
तो का?
का देव नाही तर तो का नागार आहे का? तो जान घालणार आहे.
ए, अगं तसं नाही मावशी, त्या.
भूताच्या अवलाद.
अगं तसं नाही, वरती काचेची टोपी, हातामध्ये हंटर आहे. तो कोण आहे माहिती आहे का? खेडगावचा बैलाचा व्यापारी.
ए, व्यापारी!
व्यापारी आहे का?
व्यापारी नाही.
तो व्यापारी आहे का?
कोण आहे मग?
तो बैलाचा भाडखाऊ.
अडकाव का?
वाडगाव कोण रे?
तो का बैलाचा भाड खावाय का?
मग कोण आहे?
तो का बैलाचा भाड
अरे कोण आहे मग?
सांग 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 बापूला सांग.
का नाही? तो का तो का भाड खावाय का?
मग कोण आहे?
तो बैलाचा मूत खाणार,
काय बोलला? काय बोलला?
बैलाची पूजा करणार आहे.
हा, ओळखलं मला.
ओ ओ, अशी काही ओळख पटणार नाही मावशे.
हा, आज काय वेळा पटणार आहे
बर,
हा,
तुमचं ते दाखवा ना.
काय दाखवा
ओळख ओळख देवा, तुमची ओळख सांगा.
असं ना?
हा,
ए पहा मावशी, तुमच्या मुलीला असं रांग धरायला लावा.
पोरीनो, ऐ, रांगा धरा, रांगा
रांडा रे रांगा.
रांगा धरा, रांगा.
हा, धरल्या.
रांग धरल्या, खांद्यावरचे पत्र डोळ्यावरती घ्यायला लावा.
पोरीनो, खांद्यावरचं बाजार डोळ्यावरती घ्या.
घेतले मावशी, हात जोडा.
पोरीनो, ए, वाड्याचे जोडे घ्या.
ए वानाचे जोडे, हात जोडा.
हात जोडा, जोडा, जोडले.
हा, हात जोडले, डोळे झाका.
पोरीनो, डोळे दाखवा.
हा मावशे, काय बा, डोळे झाकायला होता, काय करील नाही
हा, तुला माहिती नाही, आपल्या दुकानात शटर बंद आहे.
ए शटर उघडा. ए नाही, झाकले डोळे.
मावशे.
झाकले झाकले.
मावशी, आता करू का सुरुवात?
हा, एक काम कर, वापसूनच कर.
ए, बापू दुकान. अगं ते नाही, माझी माहिती सांगण्यासाठी असं ना मायक तर वसुदेवम सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगत गुरु.
असं सांग ना. हा,
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, परम पूज्य शशीराव महाराज की.
मला ग बाई जाग आली, मला ग बाई जाग आली, मला ग बाई जाग आली, कोंबड्यानी बाण दिला, कोंबड्याने बाण दिला, कोंबड्यानी बाण दिला, कोंबड्यानी दिलं. उसात बंगळी नाचते बाई, उसात बंगळी नाचते, उसात बंगळी झोपते बाई, उसात बंगळी झोपते, बाई उसात बंगळी नाचते बाई उसात.
काय बोलली? काय बोलली?
गाईला चारा टाकीतो, गाईला चारा टाकीत होती, गाईला चारा टाकीत होती, गाईला चारा टाकीत होती.
ए
बाई गाईची दार मी काढीते, बाई गाईची दार मी काढीते, गाईची नरमी काढते, गाईची नरमी काढते, गाईची नरमी काढते.
लाज वाटते का?
मला तर गाय
काय म्हणते? कुठं धार काढतेस? धार कुठे काढतेस?
येडे गाय नव्हती तर बैलच उभा होता.
मूर्खाच्या अवलाद.
तुला वाटत मी काय अशा?
हे काय काय ग, मी माझी माहिती सांगतो.
ओ देवा, ही संस्कृत भाषा मला काही कळली नाही, मराठीतून सांगून दाखवा.
हा, असं ना, मग ऐका तर.
हा.
कुंजवनामध्ये चारितो कुंजवनामध्ये चारितो वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो,
वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
वेणू मधुर.